हिवाळ्यामध्ये खूप छान मेथीची भाजी येत आहे. तर इथे मी एक जुडी मेथीची भाजी निवडून घेतलेली. आता मेथीची भाजीच खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर आज आपण मेथीचे थेपले करणार आहोत. तर इथे मी एक जुडी मेथीची भाजी छानपैकी निवडून घेतलेली. इथे मी फक्त पानाचा वापर केलेला आहे, तुम्ही बघू शकताय. फक्त इथे पाण्याचा वापर करून आपल्याला थेपले करायचे, इथे आपल्याला काडीचा वापर करायचा नाही. तर आता ही मी स्वच्छ धुवून घेतलेली परत. आता इथे आपल्याला ही बारीक छानपैकी ते आपल्याला कट करून घ्यायची. तर इथे सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे मेथीचं. तर तुम्ही बघू शकता इथे आपली पूर्ण मेथीची भाजी ही सुकलेली आहे. तर इथे मी आता थोडी थोडी मेथीची भाजी घेऊन छानपैकी ते बारीक कट करून घेणार आहे. अगदी बारीक कट करून घ्यायची आपल्याला. तर इथे मी तुम्हाला थोडीशी मेथीची भाजी दाखवते, अगदी बारीक कट करून घेते. बघा तुम्ही, अगदी बारीक कट करायची आहे आपल्याला. याच्यामुळे आपले थेपले खूप छान तयार होतात. आता इथे मी सर्व भाजी कट करून घेते. तर इथे मी बघू शकता तुम्ही छानपैकी सर्व मेथीची भाजी बारीक कट करून घेतलेली आणि ही भाजी आपल्याला इथे मोजून घ्यायची. तर इथे या वाटीनं आपली 2 भाजी मेथीची भाजी भरणार आहे. तर तुम्हाला सांगते मी, एक कोणतीही मेजरमेंट घ्यायची आहे आपल्याला. मेजरमेंटनुसार जर तुम्ही आपले थेपले जर केले तर खूप छान होतात. तर इथे मोजून ही 2 वाटी आपली मेथीची भाजी आहे. तर आता ही भाजी आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, जिच्यामध्ये आपल्याला आपला कणिक मळायचं आहे. तर हिच्यामध्ये मी टाकून घेते. तुमच्या इथं तुम्ही कोणत्याही एका याने मेजरमेंट घ्या, कप किंवा वाटी किंवा छोटंसं पातेलं असेल त्याने. आणि हे जे थेपले ना तुम्ही प्रवासासाठी करू शकता. कमीत कमी 8 दिवस हे थेपले अगदी मऊ राहतात. तर इथे मी घेतलेले आहे 7 मिरच्या, 7. इथे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. लसणाच्या पाकळ्या. आता हे आपल्याला मिश्रण मिक्सरमध्ये छानपैकी बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मी बारीक करून घेतलेलं आहे वाटण. आता हे आपण मेथीच्या भाजीत टाकून घेणार आहोत. आता याच्यात टाकून घेणार आहे मी. यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे जिरा, म्हणजे मी इथे जिऱ्याची पावडर आणि धन्याची पावडर टाकून घेणार आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीमध्ये काढले तरी चालेल. ओवा टाकून घेते परत. पांढरे तीळ टाकून घ्यायचे आपण. इथे आपल्या आवश्यकतेनुसार इथे आपल्याला पांढरे तीळ टाकून घ्यायचे. हिंग, चवीनुसार मीठ.
हळद, इथे हळद आपल्याला जास्त टाकायची नाही, जेणेकरून आपला थेपल्याचा कलर हा चेंज होईल, त्याच्यामुळे इथे मी कमीच हळद वापरणार आहे. आणि इथे मला टाकायचे परत 3 ते 4 चम्मच तेल. तर इथे मी थोडंसं तेल टाकून घेते. तर इथे आपल्याला काही टाकायचे आणि काही तेल बाकी ठेवायचं. तर इथे बघू शकताय तुम्ही, इथे हे 3 ते 4 चम्मच तेल असेल. तर इथे मी टाकून घेतलेले, बाकीचं तसं ठेवले, हे नंतर आपल्याला टाकायचं आहे. तर आता इथे आपण सर्वात प्रथम हे सर्व मिश्रण छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं की हे सर्व मिश्रण आपल्या भाजीला छानपैकी लागेल. तुम्हाला जर वाटत असेल तर इथे तुम्ही दही टाकू शकता, पण माझ्या इथे दही आवडत नाही, त्याच्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे. तर छानपैकी बघू शकता तुम्ही, या पद्धतीने मी ते मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला गव्हाचं पीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि हरभरा डाळीचं पीठ. जर तुम्हाला हरभरा डाळीचं पीठ आवडत नसेल तर तुम्ही तिथे स्किप पण केलं तरी चालेल. तर इथे आता मी गव्हाचं पीठ ॲड करून घेते. इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे आणि अर्धा वाटी आपल्याला इथे बेसन टाकून घ्यायचं आहे, अर्धा वाटी बेसन. आता इथे आपण हे पाणी न टाकता याला छानपैकी इथे आपल्याला हा गोळा आपल्याला इथे पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे गव्हाच्या, आणि इथे छानपैकी आपण आता हे थेपले लाटून घेणार आहोत. तर याला आता छानपैकी इथे लाटून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी पातळ लाटून घ्या. तर इथे मी बघू शकता तुम्ही अगदी पातळ असं हे थेपला लाटून घेतलेलं आहे. जर तुम्हाला अगदी गोल करायचं असेल तर एखादा डब्याच्या साहाय्याने तुम्ही डबा ठेवून त्याला गोल करू शकताय. पण इथे बघू शकता तुम्ही आपला छानपैकी थेपला तयार झालेले थेपले. तर आता इथे आपण छानपैकी याला भाजून घेणार आहोत. तर इथे आता आपला तवा गरम झालेला याच्यावरती मी टाकून घेते आणि इथे आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी वाढून छानपैकी एक साईडने भाजून घ्यायचा आणि लगेच आपल्याला हा पलटून घ्यायचा आहे. तर याला आपण आता लगेच पलटून घेणार आहोत आणि दुसरी साईड छानपैकी ती भाजून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता किती पातळ झालेले आहे आपले थेपले. तर सर्व याच पद्धतीने करायचे आणि जर तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही ते सर्व लाटून घेऊ शकता अगोदर. तर आता इथे आपण छानपैकी तेल छानपैकी तूप लावून घेते. तुपामुळे खूप छान टेस्ट येते याला, त्यामुळे मी ते आणि ते आता आपल्याला छानपैकी ते भाजून घ्यायचे थेपले. तर इथे तुम्ही बघू शकता किती छानपैकी ते तयार झालेले. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान तयार झालेले आपले थेपले. तर या पद्धतीने मी आता सर्व थेपले करून घेणार आहे आणि अगदी नरम झालेले तुम्ही बघू शकताय. तर बघा किती नरम झालेले. आता इथे आपण सर्व करून घेऊ. सर्व करून घेतले आणि बघा किती नरम झालेले, अगदी नरम झालेले. तर बघा या पद्धतीने नक्की करून बघा. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.